लोकशाहीचं पवित्र मंदिर समजल्या जाणाऱ्या विधानभवनात जे घडलं, त्याने संपूर्ण महाराष्ट्राचा लाजीरवाणा ठसा उमटवलाय. काल झालेल्या वादातून उगम पावलेला हा संघर्ष आज थेट धक्काबुक्की आणि शिवीगाळीत उतरलाय. जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये थेट विधानभवनाच्या लॉबीत हाणामारी झाली आहे. आपण पाहतोय हे दृश्य महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या लॉबीतलंच. कुठे विधिमान्य नेत्यांचा आवाज गुंजायला हवा, तिथे कार्यकर्त्यांची गोंधळात भरलेली आरडाओरड, हातात घेतलेला कायदा आणि सभागृहाचं भान हरवलेली धक्काबुक्की, हे सगळं चटकन विश्वसणार नाही, पण ते खरं आहे. शिस्त, डेकोरम आणि कायद्याची मर्यादा जुगारून दिल्यासारखी ही वागणूक, हे चित्र किती लाजीरवाणं आहे. लोकप्रतिनिधींच्या कार्यकर्त्यांकडूनच जर असं वर्तन झालं तर जनतेला काय संदेश जातो? विधानभवनातील ही धुसफूस संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिली, ऐकली. आता प्रश्न आहे, या सगळ्यावर कारवाई कोणावर होणार आणि काय तोडगा निघणार? पण सर्वात मोठा सवाल, लोकशाहीच्या मंदिरात जर कायदा पायदळी तुडवला जात असेल तर न्याय आणि नीती यांचा आवाज कोण उठवणार? Bureau news, Shaharmumbai.